आपल्या संस्थेचं ब्रीदच आहे की कोकणातील कुठलाही बांधव आरोग्याच्या सुविधेपासून भगिनी मरण पावता कामा नये किंवा कुठलाही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये आणि या दोनच वि-, विषयावरती आपली संस्था गेली पंधरा वर्षे काम करते. आपण पाहिलेलं आहे समाजामध्ये निर्माण झालेली पदं राहू दे, लोकशाही राहू दे, नोकरशाही राहू दे किंवा विविध संस्थांचे आमचे पदाधिकारी राहू दे, प्रत्येक जण गेल्या शहात्तर वर्षामध्ये फसवत आलेला आहे. त्या दृष्टीने याची माहिती घेताना इतिहासाची जाण करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असलेली लोकशाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेली लोक-, लोकशाही हिचं पहिलं पाऊल हे आपल्या घरापासून उचललं पाहिजे. या उद्देशाने जिजाऊ दोन हजार आठ पासून कोकणच्या पाच, पाचही जिल्ह्यामध्ये काम करत आहे. आपल्याला कोकण हे मी नेहमी भाषणामध्ये सांगत असतो की हे पाच जिल्हे म्हणजे माझे पाच बोटं आहेत आणि वज्रबूट म्हणजे ही कोकणची ताकद आहे आणि ही जेव्हा ताकद एकत्र येईल तेव्हा मुंबई काय हिचा विकास कोणी रोखू शकणार नाही. किती दिवस आपण बघायचं, घरामध्ये काम करणारी, जेवण बनवणारी ताई कोकणातली, गे-, गेटवरती खाली लिफ्टमन बघितला, गेटवरचा वॉचमॅन बघितला कोकणातील, गाडीचा ड्रायव्हर बघितला कोकणातील. हे चित्र तुम्हा आम्हाला बदलायचं आहे तायानो दादानो, आणि ह्या विचार सांगण्यासाठी मी आपल्यापर्यंत आलेलो आहे. आणि या जगामध्ये कुठलीही गोष्ट अशक्य नाही. आपण बघितलं असेल, तुम्ही काय बघितले गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये? निवडणुका आल्या का गावच्या एका पुढाऱ्याला कुठेतरी काहीतरी मॅनेज केलं जातं, तो कुठल्याही पक्षाचा राहू दे, आपल्याला त्याच्याशी काही देणं नाही, त्या पुढाऱ्यांनी सांगितलं म्हणून आपण तयार होतो. त्यांना राजकारण्यांना राजकारण्यांचं काम करू दे दादांना त्यांना. जेव्हा आपलं चांगलं काम तयार होईल तेव्हा राजकारण्यांनाही काम करावं लागेल. ते ठाणा मुंबईला राहून इथली रत्नागिरी नाही चालणार एवढा तुम्हाला नक्कीच सांगतोय. येताना मी बघितलं रेमंडची कंप-, कंपनीची जे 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 के मिलची जागा बघितली. येताना मी बघितलं आणखीन कंपन्या अनेक बंद पडल्या आहेत. आमचे मित्र उद्योगमंत्री आहेत, रत्नागिरीचे पालकमंत्री, मी त्यांना या भाषणाद्वारे जाहीर निवेदन करतोय, विनंती करतोय, दादानो वीस वर्षे या रत्नागिरीने तुम्हाला लोकप्रतिनिधी दिलेले आहे, तुम्ही इथे आमदार होते, तुम्ही दोन वेळेस मंत्री झालेले आहेत, तीन वेळेस मंत्री झालेले आहेत. या कंपन्या जर सुरू झाल्या नाही तर तुमची दुकानं बंद करण्याची ताकद या जिजाऊमध्ये आहे, हे सांगण्यासाठी मी इथपर्यंत आलेलो आहे. का आपल्या समाजाला वापरून घेतलं जातं तर त्याचं मुख्य कारण आहे दादा त्यांना शिक्षण. हे शिक्षण देण्यासाठी जिजाऊ आपल्यापर्यंत आलेलं आहे. त्याच्यासाठी कुठल्याही वर्गण्या मागण्याची तुम्हाला गरज नाही. तुम्ही जिथे जागा उपलब्ध करून द्याल, ती भले विकत द्याल, तिथे सी बी एस ई शाळा उभी करण्याची ताकद जिजाऊमध्ये, ती कष्टाच्या पैशाने कुठलाही सी एस आर फंड घेऊन सो मिरवणारे आपले आपण नाही आहेत. ही भूमी माझी आहे, हे कुटुंब माझं आहे आणि माझ्या प्रत्येक विद्यार्थी शिकला पाहिजे. ज्याप्रमाणे इथल्या खासदार आमदारांची मुलं ठाणा मुंबईला शिकतात ना दादांनो, त्याप्रमाणे आप-, त्या, त्यापेक्षा चांगल्या गुणवत्तेच्या शाळा इथे निर्माण करून तुमच्या मुलांना शिक्षण देण्यासाठी इथपर्यंत आलेलो आहे.
इयत्ता नववीपासून जेई नीटचे क्लासेस आपण सुरू करतोय. मगाशी महापती साहेब बोलले का इथल्याही ताया दररोज एक डिलिव्हरीला तर मरत आहे. हे मरण थांबवायचं असेल तर आपल्याला आपल्यातील गरिबांची मुलं डॉक्टर करावी लागतील. त्या डॉक्टर करण्यासाठी आपण इथे शाळा सुरू व्हायला एक वर्ष लागेल. या वर्षीच इयत्ता नववीपासनं चांगले जे आठवी पास झालेले विद्यार्थी विद्यार्थिनी आपल्याकडे द्या. एका विद्यार्थ्यामागे जिजाऊ दहा लाख रुपये खर्च करते, परंतु त्यांनी पाहिलेलं स्वप्न, त्याच्या कुटुंबियांनी पाहिलेलं स्वप्न शंभर टक्के पूर्ण करणार, एवढा तुम्हाला या संध्याकाळच्या टायमाला शब्द देतो. आपण बसलेले व्यासपीठावर बसलेले, समोर बसलेल्यापैकी अनेक जण I T I केलेले आपण पाहिलेले आहेत. आपल्याला कोणत्या लोकप्रतिनिधी, कोणत्या प्रशासनाने सांगितलं का विद्यार्थी I I टीला गेला पाहिजे? या जे डबल ईच्या क्लासेसची व्यवस्थाही आपण झडपोली येथील सी बी एस ई स्कूलमध्ये केलेले आहे. आपल्यातील जेवढे विद्यार्थी द्याल तेवढ्या विद्यार्थ्यांना I I टीलाच कसे जातील हे नक्कीच आपण पाहूया. आज आपण येताना मला सकाळी कार्यकर्त्यांबरोबर बोल चर्चा करत असताना समजलं, आपल्याकडे इथे सिव्हिल रुग्णालय आहे. या सिव्हिल रुग्णालयामध्ये कुठल्याही सोयी सवलती नाही, सिटी स्कॅनची मशीन नाही, अगदी रक्त लागलं तरी कुठल्या तरी पुढाऱ्याला फोन करावं लागतं. दादानो तायानो, किती दिवस तुम्ही पारतंत्र्यात राहिलो? आम्ही समजत होतो का आमचा पालघरचा आदिवासी बहुल आहे, इथेच अशा प्रकारे अधिकाऱ्यांची दादागिरी चालते. इथे तर रत्नागिरीसारख्या जिल्ह्यामध्येही जर सिव्हिल रुग्णालयामध्ये रक्त लागत असेल आणि पुढाऱ्याची ताकद असेल तर ते, त्या लोकप्रतिनिधी किंवा प्रशासनाचा उपयोग काय आपल्याला? यापुढे कुठल्याही माणसांना मी सांगतोय, या रक्त देण्याचं काम त्या ब्लड बँकेत आहे. तुम्हाला रक्त नाही दिलं तर तुम्ही मला फोन करा, त्यांच्या बापाकडून रक्त आपण द्यायला लावू, एवढा तुम्हाला मी नक्कीच सांगतोय. मी कार्यकर्त्यांना सांगितलं की जिजाऊ ठाणे, पालघर, मुंबई, नाशिकमध्ये पंधरा मिनिटामध्ये रक्त उपलब्ध करून देते. आपणही रक्तदान शिबिर घेऊ या जिल्ह्यामध्ये आणि आपल्या बांधवांना, आपल्या भगिनीला जेव्हा लागेल तेव्हा रक्त आपण देऊ. तुम्हाला नक्कीच सांगतोय, मी काहीतरी देण्यासाठी इथे आलोय, मी काय लोकसभेची निवडणूक लढण्यासाठी इथे आलेलो नाही. अनेक वक्त्यांनी सांगितलं का तीस पस्तीस पस्तीस हजार कर्मचारी या जिल्ह्यामध्ये आहेत, परंतु इथे एक टक्का नाही, मी ते म्हणतोय झिरो पॉईंट टेन पर्सेंट पण इथले अधिकारी नाहीत. हे अधिकाऱ्यांचं चित्र तुम्हा आम्हाला बदलायचं आहे आणि त्यासाठी प्रत्येकाने आपण स्वतःनी सुसंस्कृत झालं पाहिजे. आपल्या मुलांना सांगितलं पाहिजे का आता काळजी करू नको, तुला कुठला लोकप्रतिनिधी आणून देणार नाही, परंतु आपली जिजाऊ आहे, तू पाहिलेलं स्वप्न शंभर टक्के पूर्ण करेल आणि शंभर टक्के पूर्ण करण्याची जबाबदारी माझी आहे, हे सांगण्यासाठी दादांनो तयार आलेले आहे. तुम्ही मला जागा उपलब्ध करून द्या, भले भाड्याने द्या. मी महापती साहेब सांगतो की एका एका वर्षामध्ये किमान एक हजार विद्यार्थ्यांना शासनाच्या किंवा शासनाच्या ज्या कंपन्या आहेत H P C L, B P C L इथे नोकरी देण्याची जबाबदारी माझी, कुठलाही एकही रुपया खर्च न देता. अगदी छाती ठोकपणे सांगतो का एक हजार विद्यार्थी दरवर्षी नोकरी लागतील याची जबाबदारी माझी. आपण सांगा, मागणी करा, जिथे जिथे विद्यार्थ्यांची संख्या जास्त असेल तिथे तिथे तुम्ही सांगा, तिथे तिथे लायब्ररी देऊ. आणि किमान आपल्याला या कोकणच्या भूमीमधून पाच जिल्ह्यातून दहा कलेक्टर तरी दरवर्षी झाले पाहिजेत, अशा प्रकारचं स्वप्न घेऊन जिजाऊ इथपर्यंत आलेली आहे. आपल्याला रुग्णवाहिका पाहिजेत. जे जे लोक सामाजिक कार्यकर्ते शंभर टक्के आठ तास त्याचं काम सांभाळून उरलेला चार तास समाजासाठी देतील आणि ते जर प्रामाणिकपणे जर समाजासाठी वेळ देणार असतील, मी मगाशीच सांगितलं प्रथमेश, का बाबा शहात्तर वर्ष आपल्या भूमीने खूप सोसलंय, ज्याच्या ज्याच्यावर भरोसा ठेवलाय त्यांनी त्यांनी विश्वासघात केलाय. मग तो कुठलाही राजकीय पक्ष असो, कुठलीही संघटना असो, आता समाजाचा विश्वासघात होता कामा नये. लोक चपलीने, लोक शेणाने मा-, शेण फेकून मारतील. त्यामुळे ज्याला ज्याला खरोखर समाजसेवेची आवड आहे, त्या ज्या भागामध्ये रुग्णवाहिका पाहिजे त्या त्या भागामध्ये रुग्णवाहिका मी तुम्हाला नवीन कोऱ्या उपलब्ध करून देईन हे सांगतोय. दर महिन्याला आपलं हॉस्पिटल व्हायला उद्या दोन वर्ष लागतील रत्नागिरीचं, परंतु दर महिन्याला किमान सहा आरोग्य शिबिरं घेऊन त्या आरोग्य शिबिरातून निघालेला आपला बांधव, आपली भगिनी अगदी डोळ्याच्या शस्त्रक्रियेपासून कॅन्सरपर्यंत कुठलाही आजार आपल्या बांधवांना निघाला त्याला एकही रुपया खर्च न करता शंभर टक्के बरं करण्याचं काम आपली जिजाऊ करेल हे सांगायला इथपर्यंत आलेलो आहे. आपण अशा प्रकारे काम करू का मुंबई ठाण्यात राहणारे तुमचे लोकप्रतिनिधी ते गावाकडे येऊन राहतील आणि रोज लोकांना सांगतील काय तुझ्या घरी अडचणी सांग, माझ्याकडे खूप पैसे दहा दहा वीस वीस वर्षात जमा झालेले आहेत, त्यातील पैसे समाजाच्या चांगल्या कामासाठी लावू. आम्ही लावले भिवंडीला तशा प्रकारे पैसे वाटायला, त्यामुळे काळजी करू नका. लोकांना पैसा हाच सगळं काम करत नसतो, माणसाचं ध्येय धोरण पाहिजे, प्रामाणिकता पाहिजे. जेव्हा प्रामाणिकतेने केलेलं काम आहे ते काम नक्कीच मोठं उभं होत आहे, हा याचा अनुभव मला आहे. मी तुमच्यासारखाच एका शेतकऱ्याचा मुलगा, लहानपणी वडील एस टीमध्ये कंडक्टर, आई शेती करायची. मला कधीतरी वाटायचं झडपोलीवरनं भिवंडीला कॉलेजला जात असताना सकाळच्या पावणे सहाच्या बसला रेग्युलर मी भिवंडीला जाणारा पंचावन्न ते साठ किलोमीटरचा प्रवास करणारा विद्यार्थी, क मला जाताना दररोज वाटायचं कधीतरी भिवंडीची पोरं माझ्या गावात शिकली पाहिजेत. आज अभिमानाने सांगतो दादांनो ताईंनो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील विद्यार्थी आपल्याकडं आपली जिजाऊ समजून शिक्षण घेतात. आपला हेतू प्रामाणिकपणे ठेवा. उद्या राजकारणाच्या पदावर अनेक सरपंच सकाळी भेटले, त्यांनाही सांगतोय का तुम्ही हेतू ठेवा का राजकारणासाठी सरपंच पद किंवा पंचायत समिती सदस्य नका वापरू, शंभर टक्के समाजसेवेसाठीच मिळालेलं पद वापरा. या जिल्ह्याचा विकास करण्याची ताकद तुमच्यामध्ये नवीन संपूर्ण पदावरती आपल्याला आपली लोकं बसतील एवढा तुम्हाला शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.